नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारने बदलले चार अत्यंत महत्त्वाचे नियम, तर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार नोव्हेंबरमध्ये मोठा फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी घोषणा सरकारतर्फे करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांसाठी चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी बोनस, सी जी एस एस दरामध्ये बदल, यू पी एस स्कीमची मर्यादा वाढवणे आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेटबाबत निर्णय घेतलेले आहे. या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार असून यामुळे महागाईपासून दिलासा तसेच मेडिक्लेम बिल कॅशलेस होणार आहेत. सरकारने सरकारी स्वास्थ्य योजनेच्या दरात बदल केला असून मेडिक्लेम पॅकेज दरात बदल केलेले आहे आणि हे नवीन दर ऑक्टोबरपासूनच लागू होणार आहे. यामुळे या योजनेअंतर्गत आता मेडिक्लेम कॅशलेस होण्यासाठी कर्मचाऱ्यांना मदत होणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी बोनसची घोषणा करण्यात आलेली असून ग्रुप सी आणि नॉन गॅजेटेड ग्रुप बी कर्मचाऱ्यांनासुद्धा ॲडहॉक हॉक बोनस दिला जाणार आहे. ही रक्कम जवळपास सहा हजार नऊशे आठ असणार आहे. तर काही कर्मचाऱ्यांना साठ दिवसाच्या वेतनासारखे प्रोडक्ट लिंक्ड बोनससुद्धा मिळणार आहे. सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये सुद्धा बदल केलेले आहे. आता कर्मचाऱ्यांना आधीपेक्षा जास्त रिटायरमेंट आणि ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यू पी एसमध्ये समाविष्ट होण्यासाठी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचा कालावधी देण्यात आलेला असून ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. सरकारच्या नवीन निर्णयानुसार पेन्शनधारकांना दरवर्षी बँकेत ऑफलाईन पद्धतीने जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची गरज नाही. आता डिजिटल लाईफ सर्टिफिकेट देऊ शकणार आहेत. यासाठी ते घरी बसूनसुद्धा ऑथेंटिकेशनचा वापर करून जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत.